काय सांगाल देवलाबद्दल? पाच पांडवांच्या काळातला हा मंदिर आहे आपला.
काळातला आहे.
चला आता आपण आलो डोंगरावरती. ही जी गुफा आहे जिथं एकविरा आई स्वयंभू प्रकट झालेली आहे, त्याच्याच वरती एकविरा आईची उमटलेली पावलं आहे.
डोंगरातून होत होत कारल्यावर गेलेली आहे आपली आई.
लोणावळ्याला कारल्यावरती स्थान केला, नंतर काय झालं तर.
या साईडला बघताय. जय एकविरा. नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सगळे? पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या एका नवीन धमाकेदार असे व्लॉग मध्ये. तर मंडळी, आता आपण आलोय मोऱ्यावरती, जिथं आपले एकविरा मातेचं मंदिर आहे तिकडे आलोय. इकडच्या मंदिराबद्दल तुम्हाला पूर्ण माहिती देणार आहेत. वरती सुद्धा जाऊया, जिथं आपले आईची उमटलेली पावलं आहेत ती सुद्धा दाखवणार आहे. आणि आज नवरात्रीच्या नवव्या दिवसामध्ये, सॉरी नऊ दिवसामधला आजची चौथी माल आहे. आणि तीन दिवसाचे आपले तुम्ही व्लॉग बघितले, ते आधी आपण गेलतो सप्तशृंगीला, ते व्लॉग तुम्ही नसाल बघितलात तर जाऊन नक्की बघा. ते व्लॉग मध्ये खूप सारा प्रेम दिलात तुम्ही मला, त्याबद्दल सुद्धा धन्यवाद. चला मग आता पूर्ण माहिती आहे ते सगळे जाणून घेऊया. आपले मामा वगैरे आहे तिकडे, त्यांच्या इथून ती माहिती जाणून घेऊया आणि तुम्हाला देऊळ दाखवतो, इकडचा हाय तो हाऊद दाखवतो आणि वरती पावलं आहे उमटलेली ती दाखवण्याचा प्रयत्न राहील. पोहोचलो आपण मोऱ्यावरती. पाठी बघताय श्री एकविरा देवी मंदिर प्रसन्न. आपण इकडे आलोय. खूप वेळा तुम्ही एकविरेला वगैरे गेला असाल, पण मोऱ्यावरती इकडे एकविरा आईचे दर्शन घ्यायला आलात का? नसल आलात तर नक्की या. चालू केलास? हे बघा, आपण वरती चाललेलो आईच्या दर्शनाला आणि इथं सगळे आपल्याला भेटलेत, आपले युट्यूब फॅमिलीचे सगळे मेंबर आहेत. कसा वाटलं मग आईचे दर्शन घेऊन आलात आता तुम्ही?
मस्त मस्त मस्त, छान वाटलं.
हो, आणि व्हिडिओ आपले बघताय ना?
हो.
मस्त एक मॅचिंग केली सगळे, थाट करून आलात आज.
Thank you, thank you.
हो चालेल, धन्यवाद. जर मोऱ्यावरती नसल आलात अजून पण आईच्या दर्शनाला तर नक्की या, नऊ दिवसात भेट द्या एकवीरा आईच्या इथं. बोला एकविरा माते की जय. जातानाच आपल्याला आधी आईचं दर्शन घेऊया इथंच. हे बघा मस्त, मला वाटतं गेल्या वर्षी पण हीच मूर्ती होती आईची. पोहोचलोय आता आईच्या देवलाशी. तुम्हाला मगाशी कमान दाखवली, जी मेन कमान, तिकडच्या आतमध्ये आपण आलो, तिथं देवी सुद्धा मांडलेली आहे, ती सुद्धा दाखवली. आता जाऊया वरती आपल्या आईच्या दर्शनाला. हो नमस्कार.
नमस्कार.
बघता, जय अंबे, जय एकविरा, जय.
जय अंबे. एकविरा माते की
झाला दर्शन, कसा वाटला मग?
मस्त, छान, एकदम एकदम छान, मस्त.
आणि वरती गेलतात का नाही पावलं वगैरे बघायला?
नाही, आम्ही मंदिरातच गेलो.
जातानाच आपल्याला एक देऊळ लागते, हे बघा. आणि इकडशी आपण वरती जातो. हे बघा, इथून खूप सुंदर असा, आता तर एकदम खतरनाक वाटते, जरा वाहतोय तो पाणी सगळं आहे बघा, खालती जाते. वरती जाताना इथं मस्त चित्र काढलंय, आई एकविरा. चला आता वरती जाऊया आणि आई माऊलीचे आपण दर्शन घेऊया. बोला एकविरा माते की जय. हे बघा वरती पोहोचले आपण आणि हे बघा झरा वगैरे वाहता. आपल्या एकविरा आईचं देऊळ आहे तो पूर्ण एकदम गुफ्यामध्ये आहे. हे बघा, आता आतमध्ये जाऊया आपण. श्री एकविरा देवी प्रसन्न आतमध्ये. हे बघा पूर्ण गुफा, गुफा टाईप आहे आतमध्ये.
बोला एकविरा माते की. चला आई माऊलीचे दर्शन घेऊया. समोर बघताय आज पिवला रंग आहे आणि खूप सुंदर असा चौथा दिवस आजचा. तीन दिवस आपण बाहेर होतो म्हणून आजचे चौथी मालात आईच्या दर्शनासाठी आलोय. बोला एकविरा माते की. हो नमस्कार, काय नाव तुमचा?
नमस्कार नमस्कार. थर्माकोली.
हो, आप काय सांगाल देवलाबद्दल?
मंदिर पाच पांडवकालीन आहे,
म्हणजे पाच पांडवांच्या काळातला हा मंदिर आहे आपला.
काळातलं आहे, ते सांगू शकत नाही.
म्हणजे किती वर्ष आहे मंदिर ते कोणाला माहिती नाही.
आणि आम्ही इथं म्हणजे एकत्र कामाला असताना त्या पालखी निघत नव्हती.
हा
नंतर आम्ही एकत्र सर्व मित्रमंडळी कामाला होतो की आम्ही सगळ्या लोकांशी पालखीची सुरुवात केली तेव्हा.
मग आपण गेल्या वर्षीपर्यंत बघितला दहा दिवस आपल्या इथे जेवण असायचं, तर यंदा का आहे का नाही?
हाय शनिवार रविवारी आणि सकाळी, शनिवार रविवारी सकाळी
अच्छा, म्हणजे तो असते शनिवार रविवारी.
कोण पण ठेवतात नाही, कोण पण ठेवतात, ज्यांना ठेवायचं त्यांनी ठेवून
म्हणजे आता जर ज्यांना ज्यांना ज्यांची इच्छा असेल ते लोक ठेवतात ते लोक.
ते तेच येतात प्रसाद.
अच्छा, असं होतं. मला वाटलं की सगळ्यांना असते का.
नाही नाही नाही, फक्त दसऱ्याच्या दिवशी सार्वजनिक असतो.
हे बघा, जे हौद बोलत होते तो हा वाला हौद आहे. वर्षभर याच्यात पाणी असतो आणि बिसलरी पेक्षा ताजा पाणी याच्यात असतो, बरोबर ना मामा?
पांडवांनी बांधला तसंच हाय, पांडुकालीनच आहे.
पांडवा म्हणजे पांडवांनीच बांधलेला आहे.
हा,
आणि याच्यानेच आपले
आंघोळ देवीची
आंघोळ, देवीचे आंघोळ होते. बिसलरी पेक्षा एकदम शुद्ध पाणी आहे बोल.
आणि सार्वजनिक कामाला पण तो उपयोगी पडतोय.
कशाला?
सार्वजनिक काम असो आपला, हा
हा काय आपला
हा,
जेवण बिवण काय असं
जेवण वगैरेला असेल
जेवण वगैरे काय असेल ते. आणि वर्षभर हा पाणी संपत नाही असं बोलतात.
नाही राहतोय.
तर मंडळी सगळ्यात पहिले आपण जाऊया डोंगरावरती, जिथं एकवीरा आईचे उमटलेले पावले आहेत ते तुम्हाला आता पहिले दाखवायला नेते. इकडची असा रस्ता आहे, देऊल ते साईडला आहे, इकडची एक रस्ता आहे, पण आता तो पावसाळ्यात आपण तिकडे जाऊ नाही शकत, म्हणून हा जो रस्ता आहे आपण ते रस्त्याने चाललो. उन्हाला असतं तर ते रस्त्याने पण शॉर्टकट आहे, ते रस्त्याने आपण आरामात गेलो असतो. या साईडशी येत आहे तर असा रस्ता तुम्हाला भेटते, म्हणजे एकदम ट्रॅकिंगची फील येईल तुम्हाला वरती जाताना. मस्त, चला वरती जाऊया. थोडीशी सटकी आहे म्हणून सांभाळून या इथून. हो हो,
आणि काका आहे ते आपल्याला माहिती देतात. सावकाश बाय.
पूर्ण वरती जाताना जरा सांभाळून या. आता सजेश भाई पडता पडता राहिलेत.
व्हिडिओ तुम्हाला दाखवतो बरं.
चलो वरच्या साईडला आपली चढाई आहे मस्तपैकी सुरूच आहे. आता वरती जाऊया. आपल्या सोबत सजेश सुद्धा आहे, जो आता सध्या तरी कॅमेरा सांभाळते.
काट्यांचे वगैरे झाड आहेत, जरा नीट. काय सजेश भाऊ?
Yes bro.
सजेश भाऊ इथं आलते दर्शनाला, पण आपल्याला भेटले तर चला बोलू, तुमची पण व्हिडिओ होईल, आमची पण होऊन जाईल.
आमची पण होईल. टू इन वन.
<laughs>
गाईज लागलाय खडा, काटा आहे का हे बघा, काटा तोडून.
काटा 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 घुसलाय, बोरीचा काटा.
म्हणून चढताना जरा सावकाश चढा. आणि मामा पण आहे. मामा तुमचं नाव काय?
धर्माकोली.
धर्माकोली मामा आहे. आणि इथं पण थोडंसं आहे बघा, पिच पिचड आहे.
चला हे बघा वरच्या साईडला आपण आता पोहोचलोय आणि इकडची व्ह्यू बघताय. आजचा मोसम पण एक नंबर खतरनाक आहे.
आता ऍडव्हेंचर फील पण वाटतंय. आणि गव गवती वातावरण.
वाला रोड आहे तो कशाला आहे?
कुठला हा झेंडा लावसाठी आहे खास.
झेंडा लावासाठी.
हां,
अच्छा, पाठी एक झेंडा होता आणि इकडे एक झेंडा आपण बघितला. मामा रोजचा आहे तुमचा? रोज येता इथं?
ते खाली पूजा करायसाठी खास.
अच्छा
इथं म्हणजे बाय चान्स कोण आले सोबत तर घेऊन जायचं दाखवायला.
अच्छा, म्हणजे तुम्ही तुमची फेरी असते इथं.
हम्म.
वरच्या साईडला आपण आलोय आणि या साईडला बघताय आपली आईची पावलं. बोला एकविरा माते की जय.
की जय.
मामा आहेत आपल्या सोबत. मामा काय कहाणी आहे या मागची आपली आईची? अशा बोलत जातात की आई इकडची चालत लोणावळ्या कारल्या गडावर गेलेली आहे,
कहाणी म्हणजे काय, आता पाच लोणावळ्याला गेलेली आहे. इथं पहिला स्थान केला, नंतर काय झालं तर ती एकदा लोणावळ्याला गेली, एकदा कारल्याला गेली, मलवली स्टेशन त्याच.
कारल्याला गेली, हा तिथं गेली.
हां, पावली इथे आहेत.
आणि हे दोन आईचे पाऊल आहेत आपले.
आल्याचे रिटर्न जायचे.
हा एक आल्याचा, आल्याचा कुठला आहे? हा वाला, हा बघा आल्याचा पाऊल आहे हा.
हां,
आणि हा रिटर्न जाताना इकडचीच म्हणजे डोंगरातून आई आपली, डोंगरातून होत होत कारल्यावर गेलेली आहे आपली आई.
आणि परत जायचं. उतरली लोणावळ्याला कारल्यावरती.
हो, ही कहाणी आहे. जो पाणी आईच्या देवलाजवळची येतो तो बघा इकडची असं वरती होत होत तो खालती जातो. चला हे बघा आम्ही एवढे जण आलतो आणि सगळे मस्तपैकी आता आईचा दर्शन घेतलेलं आहे. बोला एकविरा माते की जय. कसं वाटलं सजेश मग तुला दर्शन वगैरे?
भारी भारी, एक नंबर.
आणि आपण उमटलेली पावलं वगैरे वरती बघायला गेलो.
ती वरती वरती जाताना पण भारी वाटला.
हम्म,
आणि जेव्हा पोचलो तेव्हा असा मन भरून आला का आपल्या एकविराईची पावली दिसली.
पावले दिसली हो.
आणि येताना पण भारी वाटला. मी जाताना जरासं पडलो आणि <laughs> येताना पण मस्त वाटला, भारी.
हा
आणि तुम्ही पण या आणि आपल्या एकविराईचं दर्शन घ्या आपल्या मोऱ्या गावात.
चालेल मग
आणि चॅनलवर नवीन असाल तर आपल्या भावाला नक्की सबस्क्राईब करा आणि छोटीशी लाईक करा आणि छान अशी कमेंट करा.
कमेंट करा.
एकविराई माते की जय.
जय. आणि सजेश चॅनलला सुद्धा व्लॉग येईल. मी स्वतः सजेश व्लॉग्स असं आहे ना, हा,
चले, येस, मी स्वतः सजेस्ट केले. तुमचं स्वागत करतो पुन्हा एकदा नवीन एका व्हिडिओमध्ये.
तर नक्की जाऊन त्याचे पण चॅनलला चेकआउट करा. मला कसा वाटला हा व्लॉग ते कमेंट करून सांगा. चला बाकी दर्शनाला या, भारी वाटते है ना.
सांगा, बाय बाय. भारी भारी, जबरदस्त.
चला भेटूया असेच एका नवीन व्लॉग मध्ये. अजून खूप सारे व्लॉग यायचे बाकी आहेत आणि आपण एकविरेला सुद्धा जाणार आहोत, ते सुद्धा तुम्हाला बघायला भेटेल.
मी जाऊन आलो, तो पण ब्लॉग बघा.
सो जाऊन आलास?
मी जाऊन आलो रात्री.
सांगित नाही, बघू नका, सांगत सांगत नाही हो, सांगून जाऊ नका, ब्लॉग बघू नका.
तू बोलतास नो मनी चॅलेंज.
चला बाय, भेटूया.